प्रेमाला वय नसतं. तुम्ही वीस वर्षांचे असो किंवा पन्नास वर्षांचे, प्रेम नेहमी तरुण राहतं असं म्हणतात. याचा अर्थ फक्त वयात येणारा तरुणच प्रेमात पडतो असं अजिबात नाही. चाळीशीनंतरही एखाद्याच्या आयुष्यात प्रेम बहरू शकतं. चाळीशीनंतर प्रेमात पडणं अवघड नसले तरी प्रेमात यशस्वी होणं थोडंसं चॅलेंजिंग नक्कीच असू शकतं. काही टिप्स फॉलो केल्या तर निश्चित गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. जीवनात पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवून पुढे गेलात तर हा प्रवास यशस्वी होऊ शकतो. चाळीस वर्षानंतर डेटिंग करण्याचा विचार करणाऱ्या मंडळींसाठी पॉझिटिव्ह माइंडसेट खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहून पुढे जाता तेव्हा तुम्हाला कळते की पुढे कोणत्या अडचणी येतील आणि त्यांना कसं सामोरे जावं. याचेही अनेक फायदे आहेत. हताश न होता सातत्यपूर्ण प्रयत्न करण्यास यामुळे बळ मिळतं. महिलांना पॉझिटिव्ह विचार असणारे पुरुष खूप आवडतात. त्यामुळे सर्व नकारात्मकता बाजूला ठेवून पुढे जा.